दासगणू महाराज यांच्याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. हे तेच दासगणू महाराज ज्यांनी साईबाबा, गजानन महाराजांसारख्या संतांचं चरित्र आपल्या लिखाणामधनं सगळ्यांपर्यंत पोहोचवलं. आपल्या आयुष्यात सुरुवातीला पोलीस विभागात नोकरी करणारे गणेश सहस्त्रबुद्धे नंतरच्या काळात दासगणू महाराज कसे बनले सांगते. पूर्ण नाव त्यांचं गणेश दत्तात्रय सहस्त्रबुद्धे. असं सांगितलं जातं की कोकणातील रत्नागिरीच्या कोतवडे हे सहस्त्रबुद्धे घराण्याचं मूळ गाव होतं. उदरनिर्वाहासाठी हे कुटुंब नगरला स्थायिक झालं. मामलेदारीचं काम दत्तात्रय राव म्हणजे त्यांचे वडील करत होते. दासगणू महाराजांच्या तीन पिढ्या आधीपासूनच त्यांच्या घरात मामलेदारी होती. त्यामुळे आर्थिक संपन्नता होती. शिवाय या कुटुंबाला समाजात प्रतिष्ठा देखील होती. याच कुटुंबात दासगणू महाराजांचा जानेवारी अठराशे अडुसष्ट मध्ये जन्म झाला. काही ठिकाणी उल्लेख आढळतो की नांदेड जिल्ह्यातल्या उमरीमध्ये त्यांचा जन्म झाला असावा. आजोळी सूर्योदयाच्या वेळी जन्म झाला म्हणून त्यांचं नाव नारायण असं ठेवण्यात आलं होतं. पण बाळ जेव्हा आजोळहून नगरला म्हणजे सहस्त्रबुद्धेंच्या घरी आलं तेव्हा बाळाच्या आजोबांचं म्हणणं होतं की या बाळाचे कान आणि पोट हे गणपतीसारखे आहेत आणि म्हणूनच त्यांनी गणेश असं नाव ठेवलं. गणेशाचं पुढं गणू झालं. महाराज स्वतःला संतांचा दास म्हणून घेत असायचे, म्हणून दासगणू हे नाव प्रचलित झालं. घरात अगदी श्रीमंतीत दासगणू महाराज वाढले. पुढे त्यांना शाळेत घातलं, पण त्यांना अभ्यासाची गोडी काय लागली नाही. चुलत्याने खूप प्रयत्न करूनही इंग्रजी चौथीपर्यंतच दासगणू महाराजांचं शिक्षण झालं. पण त्यांचं मन हे अध्यात्मात रमायचं. त्यांचा स्वभाव मिश्किल होता, त्यामुळे उनाडक्या करणं, टिंगल टवाळी करणं हे वाढू लागलं. शब्दांची जुळणी करून काव्यात्मक शैलीत एखाद्या विषयावरती उपहासात्मक भाष्य करणं ही कला त्यांच्या अंगी उपजतच होती. नेमकं काय झालं, त्या काळात मनोरंजनाचं एकमेव साधन होतं तमाशा. तेव्हाचे गाजलेले शाहीर आणि कीर्तनकार राम जोशी, पेशवाईत विशेष गाजलेल्या शाहिरांमधले सर्वात ज्येष्ठ शाहीर असलेले अनंत फंदी यांच्या बऱ्याच रचना या तमासगीर सादर करीत असायचे. या तमाशातल्या त्या रचना ऐकून दासगणू महाराजांना काव्य सुचू लागलं. तेही मनोरंजन करणारी कवने लिहू लागले आणि तमासगीरांना मदतीचे ते ठरायचे. आता मामलेदार घराण्यातलं तरुण पोरग तमासगिरात काव्य करतंय म्हटल्यावरती घरच्यांना थोडीच पटणार आहे. मग त्यांच्या वयाच्या चोवीसाव्या वर्षी त्यांचं जामखेडच्या जहागीरदार नारायणराव रानडेंची कन्या सरस्वती हिच्याशी लग्न लावून दिलं आणि दासगणू महाराजांची रवानगी बडोदा संस्थानात कारकुनाच्या जागेवरती करण्यात आली. पण संस्थानिकांपुढे नोकरी करणं स्वाभिमानी स्वभावाच्या असणाऱ्या दासगणूंना आवडलं नाही. ते पुन्हा नगरला परत आले. तमासगिरांमध्ये पुन्हा मिसळू लागले. कुटुंबियांना ते काय रुचलं नाही. एकदा जेवणावरनं चुलतीने अपमान केला म्हणून दासगणू महाराजांनी कुटुंब, घर सगळं सोडलं. पोटापाण्याची सोय म्हणून ते पोलीस खात्यामध्ये नोकरी करू लागले. ड्युटीवरतीच असताना एकदा ते कुख्यात गुंडाला पकडण्याच्या मोहिमेत होते. तेव्हा त्या गुंडांच्या टोळीने प्राणघातक हल्ला केला पण हे या हल्ल्यातनं दासगणू महाराज थोडक्यात बचावले. जीव वाचल्यानंतर त्यांना असं जाणवलं की केवळ देवानेच त्यांना जीवनदान दिलंय. मग त्यांनी ठरवलं की उरलेलं सगळं आयुष्य हे देवभक्तीमध्ये अर्पण करायचं. अशातच जामखेडचे मामलेदार शेटफळकर दासगणू महाराजांना एकदा म्हटले की गणपतराव, लावण्या पोवाडे रचण्यात बुद्धीचा अपव्यय करतोयस, त्याऐवजी संतांची आख्यानं रचलीस तर तुझ्या प्रतिभेचं सार्थक होईल. हे ऐकून दासगणू महाराजांनी एकादशीला कीर्तन करण्याचं ठरवलं. आख्यान स्वतःचं स्वतःच रचलं. तमाशात जे साथीदार लावण्या म्हणत असायचे ते हयात खान नावाच्या मुसलमान सद्गृहस्थाकडनं ते आख्यान चांगलं पाठ करून घेतलं आणि कीर्तनाला दासगणू महाराज उभे राहिले. त्यांचं कीर्तन म्हणजे अगदी भक्तीने ओथंबलेलं मन, साधी पण सुसंबंध कथा मांडणी, हृदयाचा ठाव घेणारी भाषा, यामुळे लोकांचा त्यांचं कीर्तन ऐकण्यात कसा वेळ जायचा हे कळायचंच नाही. पुढे दासगणू महाराज हे साईबाबांचे परम भक्त झाले. साईबाबांचे कथामृत एकही कथा दासगणू महाराजांचे चरित्र सांगितल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. साईबाबांची शिर्डी माझे पंढरपूर ही आरती देखील दासगणू महाराजांनीच लिहिली. पुढे लिखाण सुरू केल्यावरती त्यांचे अनेक अभंगांमध्ये साईबाबांचा वारंवार उल्लेख आढळायचा. साईबाबा संस्थानाची स्थापना एकोणीसशे बावीस मध्ये झाली तेव्हा दासगणू महाराज हे या साईबाबा संस्थानाचे पहिले अध्यक्ष देखील होते. एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत हे अध्यक्षपद त्यांनी सांभाळलेलं. दासगणू महाराज हे साईबाबांबरोबरच गजानन महाराजांचे देखील भक्त होते. आज गजानन महाराजांचे भक्त गजानन विजय या ग्रंथाचं नियमित पारायण करत असतात, ते दासगणू महाराजांनीच लिहिलेलं आहे. याशिवाय दीडशेहून अधिक संतांची ओवीबद्ध चरित्र देखील महाराजांनी लिहिली. भक्ती लीलामृत, संत कथामृत आणि भक्ती सारामृत हे तीन ग्रंथात ती ओवीबद्ध चरित्र आहेत. प्रत्येक संतांच्या जन्मगावी जायचं, माहिती गोळा करायची आणि मग ओव्या रचायच्या. त्यामुळे त्यांच्या चरित्र लेखन पद्धतीला पुढे एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून महत्त्व प्राप्त झालं. साईबाबांचं जीवन चरित्र देश विदेशात पोहोचवण्यासाठी दासगणू महाराजांचं अतुलनीय योगदान आहे. अखेर याच दासगणू महाराजांचं वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी महानिर्वाण झालं. ते श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पुण्यतिथीला म्हणजे सहा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी पंढरपुरात झालं. पंढरपुरात त्यांनी देहत्याग केला असला तरी दासगणू महाराजांची समाधी नांदेड जिल्ह्यातल्या गोरठा या गावी देखील बांधण्यात आली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल पाहत राहा.